हॅलो.
का नाही आंदोलन करत?
सर्वांनी शांतता.
आज अधिवेशन चालू आहे.
मी घोषणा देतो, माझ्या मागे सर्वांनी घोषणा द्या.
नाही बोलत आहे.
रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा. ठेकेदारांनी पीडब्ल्यूडीचं करायचं काय? ठेकेदारांनी पीडब्ल्यूडीचं करायचं काय? वाडा-भिवंडी मळा रस्ता,
जेणेकरून जर आज हे आंदोलन त्यांनी बाकी कुठेही करावं, मंत्रालयावर लोकप्रतिनिधींना त्यांनी जाब विचारला पाहिजे.
कुरुल चौगाव रस्ता, डाकिवली भागाचा डाकिवली रस्ता,
जर लोकप्रतिनिधींना
नीम का पत्ता कड़वा है, सब ठेकेदार भड़वे है.
इथला
नीम का कच्चा पत्ता कड़वा है.
काँक्रिटीकरण झाला नाही, हे लोकप्रतिनिधींना
नीम का पत्ता कड़वा है.
विचारलं पाहिजे ना. प्रत्येक ठेकेदाराला, एका ठेकेदाराला नाही
कोंढला ते कुरुल ते कोंढला जो अपूर्ण असलेला रस्ता पूर्ण झालाच पाहिजे.
झालेला आहे. तिथपासून जे जे ठेकेदार या रस्त्याला पैसे खाल्लेले आहेत, ज्या ज्या भंगार चोरांनी पैसा खाल्लेला आहे, त्यांना सगळ्यांना प्रशासनाने नक्कीच गुन्हेगारी म्हणून पोलीस प्रशासनाने हवे ते कलम जे कलम लागत असतील ते कलम टाकून त्यांच्यावर कारवाई
धन्यवाद. मी सर्वप्रथम या आंदोलनात सहभागी झालेले सर्व महायुतीचे पदाधिकारी असतील, आमच्या स्वाभिमान संघटनेचे पदाधिकारी आणि इथं संपूर्ण या पंचक्रोशीतील आलेले सर्व ग्रामस्थ आणि सर्व जमलेल्या माझ्या गोरगरीब बांधवांनो आणि बहिणींनो आणि भावांनो, तसेच सर्व पत्रकार इथे जमले, त्यांचं सुद्धा मनापासून मी आभार मानतो.
का इथे पालघर जिल्ह्यात रोज
मी मागील अनेक वर्षापासून आंदोलनं केली.
माझ्या भगिनींना अगदी
मी आता तुम्हाला शॉर्टकटमध्ये भाषण करतो, जास्त काय आपला बाजार मांडत नाही.
तर
पण मी आंदोलन करताना कधीच ठेका मिळवला नाही.
सारख्या साध्या गोष्टीसाठी
मी 2006 पासून आंदोलन करतो.
त्यांनी दिला पाहिजे.
एकही पीडब्ल्यूडी अधिकारी असेल माझ्या नावाचा किंवा माझ्या कुठल्या कंपनीच्या नावाचा.